नमस्कार. माझ्यासमोर बसलेले आहेत एक तमाशातला अत्यंत निष्ठावान कलावंत आणि ज्यांनी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट गुलाब बोरगावकर, गणपत व्ही. माने यांच्या तमाशामध्ये आपल्या स्वतःची शिस्त, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवलेलं आहे. असं एक व्यक्तिमत्व म्हणजे निवृत्तीबुवा पोंदेवाडीकर. काका, तुम्ही मला खूप आज एक लाभ म्हणून भेटलेला आहे. मला एक फक्त सांगा की तुम्ही गायकी जपली, गायकीचं तुमचं चांगलं अंग आहे आणि वगाच्या अगोदर शिलकार, वसुरात आणि त्याच्या अगोदर पोवाडा, तर ते पोवाडा तुम्ही कोणता आणि कसा सादर करायचा जरा आम्हाला सांगा आणि पोवाडा म्हणूनही दाखवा.
पोवाडा. स्वारीची करतो तयारी शिवबागडावरी, ऐका मग स्वारी, त्याच दिवशी अक्षदा देण्याला, लग्नाचे तांदूळ देण्याला तान्हाजी सुभेदार आला जी जी. सूर्याजी बंधू संगतीला शेलार मामा आला, पाहून सर्वांना आनंद झाला सर्व लोकात, कुशल मग पुसती एकमेकात, बोले शेलार मामा शिवबास जी जी.
असू दे. हां.
बोले शेलार मामा शिवबास. अंबाबाईची कृपा झाली, आला योग घडून, तान्ह्याचे पोर रायबाच की औंदा लगीन, 4 दिवसामध्ये उरकायचे कार्य संपूर्ण, 4 परिवारासह महाराज यावे आपण, मंडप शोभिवंत करावी नवी तो दिन, दिन मुखाने शिवबावदे परंतु जाण, मामा कशाचे लग्न आहे आम्हावर विघ्न, कमलेच्या सुटकेची वाहिली आज आम्ही आन, माईला घेऊन शनी जावं, रायबाचं लग्न उरकावं, हा वक्त तुम्हा नाही ठावं, आम्ही तिकडे लग्नाला यावं, इकडे उदयभान का यावं, कमलेला भ्रष्ट करावं, बहिणीच्या आबरूवर घावं, घालतात की परके रावं, आम्ही खुशाल डोळ्यांनी पाहावं, कानानी खुशाल ऐकावं, धिक्कारा असो या चंडवतीला जाणं.
हं.
ऐकून तान्हाजीला हा हा
हां. वा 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 वा.
ऐकून तान्हाजीला झाला बेताल चेहरा विक्राळ, म्हणे आधी लगीन कोंढाण्याचे, करील मग माझ्या रायबाचे, प्रतिज्ञा झाली शुभ सदनास जी.
खूप हे पोवाड्याला कसा प्रतिसाद मिळायचा हो?
आणि मग असे लगटीचे शब्द आहेत.
हां.
आता सोडून किती वर्ष झालं पण तुम्हाला काही
नाही नाही आहे, असू दे, आपल्याला लोकांच्या पर्यंत हेच जाणंही महत्वाचं.
हां,
पोवाड्याला प्रतिसाद कसा मिळायचा? प्रतिसाद प्रेक्षकांचा कसा मिळायचा?
अहो एक नंबरचा, टाळ्याच वाजवायची.
हां हां हां.
मग कलियुगात विपरीत होईल, बहीण भावाचा विवाह लागेल,
हो. हां
5 वर्षाची कन्या भ्रतार मागेल, 4 वर्षाची कन्या 6 वर्षाची कन्या गरोदर राहील, पुढे एक वारा सुटेल, मेरू मांदार पर्वत नक्षत्र उडतील, चंद्र सूर्य जाईल, जग बुडेल, ईश्वरी करणी हाय करदे ईश्वरी करणी.
हां. हां. हां.
हा सिद्धांताचा बोल घ्यावा ऐकून.
कुठल्या वगनाट्यात शिलकार हा असायचा?
हे शिलकार आता यांना कळल का?
बढिया बढिया.
आता हा जो शिलकार आहे, पूर्वी ब्राह्मण मंडळी विद्वान होती.
हां. हां.
पठ्ठे बापूरावनं जे काही केलं हे आता कोणाला सांगता येईल का?
हां.
म्हणजे आता हा तुम्हाला मी कलियुगातला शेवटचा हा मार्ग दाखवला.
नाही नाही. हो हो हो.
कलियुग आलं का त्यांना?
हां.
चंद्र सूर्य जाईल त्यावेळेसच सृष्टी बुडेल, पण तो कशाने जाईल?
खरं आहे.
असा वारा सुटल काही झाडं झुडपण डोंगरन पर्वतन नक्षत्र उडतील तर चंद्र सूर्य जाईल मग जग बुडेल.
होय. हं.
हा त्यांनी शेवट <laughs> ह्या अभ्यास आता
<chuckles> नाही, खूप मला असं म्हणायचं आहे, हा शिलकार कुठल्या वगनाट्यात असायचा?
कोणत्याही वगनाट्यात म्हणा,
कुठल्या वगनाट्याला चालायचा? हां हां.
किती शिलकार असेल ते काही एकच आहे का?
मग वगनाट्याच्या सुरुवातीला शिलकार मारला एकदा.
शिलकार मारला का काही पुढं फाट्याला बाया जाणार, फाटा म्हणणार. आता मग अशी यांनी सांगितलं तसं
ते शिलकार
हां हां
अक्काताईन ते
शिलकार
हां
हा कलाबाई,
शिलकार म्हणायचे.
हां.
आणि मग वगनाट्याला सुरुवात, मग पात्र परिचय होणार, नांदी होणार.
मग नांदी तुम्ही म्हणत होता?
नाही म्हणा नाही, मला मग याचा दम लागायचा.
हां हां हां.
अहो पण पाच पाच माणसाची ढाल तलवारीची फाईट असायची. मी यांना पार लटकून आणायचो, अण्णाही बी असायचे, मामाही बी असायचे.
<laughs>
ऐतिहासिक खेळात हा
हां हां हां. कुठलं ऐतिहासिक वगनाट्य? हां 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 हां
अनेक वगनाट्य. महाराष्ट्र चुकत नाही, महाराष्ट्र चुकत नाही वगनाट्य काळूबाळाचं आमचा गणपत माने बोरगावकरांचा असायचा. मग मामांचा जोडीदार कोल्हापूरला आम्ही गेलो, मामा मला नवरा बस रिक्षात गणपत पाटलाच्या घरी जायचं.
हां हां
मग मामा ते गप्पा चप्पा मारायचे, गणपत पाटीलसुद्धा कार्यक्रमाला यायचा.
हां हां
मग महाराष्ट्र चुकट वगनाट्य काळूबाळाचा आमचा सामना असायचा.
हां
लई पैसे कमावले सुद्धा त्यांनी, आलं का त्यांना.
हां हां हां
मग तिथं इंटरव्ह्यू झाला.
हां.
मग बापाच्या वधाचा बदला घ्यायसाठी निघालेला असतो भांगारखानाला अफजल खान, फाजल खान, अफजल खानाचा मुलगा फाजल खान, आणि आम्ही खंडोजी बदला संभाजीच्या बाजूचे, आलं का त्यांना.
होय होय. हजर. हां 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 हां
आमची ढाल तलवारीची फाईट झाली आणि आले मागं चंद्रकांत, सूर्यकांत, अरुण सरनाईक, अमर पालेकर त्यांची मंडळी.
हां हां हां. हो.
राधाकिशन असा बसलेला संभाजी, त्याला विचारलं, माझ्या पाठीवर चंद्रकांतने हात ठेवला, तुमचं गाव?
हां
आंबेगाव तालुक्यात पोंदेवाडी म्हणून गाव आहे.
हां हां.
एवढं आमचं भारी असायचं कार्यक्रम आणि त्याच्यात.
म्हणजे हे चित्रपट कलावंत सुद्धा तमाशा कलावंतांना मुजरा करायचे किंवा ते आवाक व्हायचे, कारण ही प्रत्यक्ष जिवंत कला होती आणि प्रत्यक्ष स्टेजवरती परफॉर्मन्स होता.
हा वा वा, जिवंत कला होती. <laughs>
तिथं रिटेक प्रकार नाही, शूटिंग नाही, हां पुन्हा करा असं नाही आहे, अंगावर शहारे.
नाही, हा बस,
खूप सुंदर.
हा
कोल्हापूर आवर्जून कार्यक्रम केला की सूर्यकांत, चंद्रकांत, केशवराव भोसले नाट्यगृहाला
हा.
हो हो, हां हां हां, हो बरोबर.
मामांना भेटायला कार्यक्रम बघायला यायचे, आवर्जून यायचे, आवर्जून. पण ते मामा आता मला, मी लहान होतो, मला आठवते, मामा दोन गाणी कुठली घ्यायची बाबा सांगते, पब्लिक काय म्हणायचं ते गाणे, गुलाब मामा तुम्ही गाणं म्हणा, कुठली गाणी आहेत अक्काताई साथ द्यायची.
त्यांचं ते कसं असायचं बरं का, अण्णा गाणी म्हणणार आणि मामांचा डान्स वगैरे असायचा, यांच्यात असे शरीर.
नाही ते झालं माने कंपनीत, माने कंपनीत अक्काताई आणि ती मिळून ढगायला लागली कळं ही गाणं जे घ्यायची ते
हां हां, ते मामा म्हणायचे, पण मामा कधी मामांनी गाणं गायलं नाही संपूर्ण नाही.
गाणं गायिकेचं हे नाही, पण ते त्यांना ते
पण ते नुसते शब्द. हां
हा मुद्दाम मुद्दाम ए मग त्यांच्या दारे तुला ए दत्त्या तुला काय कळतं का बस,
मुद्दाम गाणं ते.
हां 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 हां
यांच्यात अरे तुरीच आहे. अरे गुलाब, अरे तू बाप रे,
हां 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 हां, तुला काय गायला येतंय?
मला गाव दे मामा म्हणायची. म्हणजे आता त्यांची कमी अहो पब्लिक असं फार हास्याचं ते बोलायचंच नाही काय.
हां हां, बरं, हां
आम्हाला सुद्धा कधी कधी हसायला यायचं.
हां हां हां, बरं बरं,
हा, संत तुकाराम
हां.
ह्या अशा अनेक लोकांनी आमची अशी खाजगी विनोद व्हायचे.
हं.
आलं का त्यांना?
ते गुलाब मामांचा कसा संवाद चालायचा? गुलाब मामांचा न ह्यांचा महाडिक अण्णांचा म्हटलं ना, कसा संवाद चालायचा?
हे बायांचा आता मग अशी कसं कार्यक्रम चालला आम्हाला बघ, आणि आम्ही कलावंत आहेत, आम्ही असं आहे, अशा अशा टायमात.
हां
आणि तुम्हाला काय ना आमचा करतो सवाल रागाला याल, प्रेम मधामध्ये घडेल का, धरते हाताला नेते वाड्याला, बहिणीशी प्रेम घटेल का.
हां हां हां, सवाल जवाब करतो सवाल. हां हां.
म्हणजे याच्यात मामाचे त्यांची जुगलबंदी असायची ना दोघांचीच.
तुम्ही मागं उचलायला होता का त्याच्यात मागं तुम्ही हां हां हां, बरं बरं.
असायचं ना, असायचं ना, त्यांच्यात असायचं. मग ते हे अमके हे फलाने आलं का त्यांना. म्हणजे असं महाडिकचं अण्णांचं मामांचं फार जुगलबंदी असायची.
हो हो. ही माणसं खूप मोठी होती ना, त्यांनी तमाशा परंपरेला खूप मोठं केलं.
हो <laughs> वा, एक नंबर.
हां, 60पासून 2000 सालापर्यंत, 1964 पासून आणि हां
आणि तुम्हाला सांगायचं, मामांच्या घरी आम्ही आलो बरं का गावात असताना, तर 2-3 माणसांना जागा होत नसेल जेवायला जर बसलो घरात.
हां
मामांना आम्ही तरी मळ्यातलं घर बांधायला लावलं.
हां हां हां
आम्हाला देऊ नका एक महिन्याचा एक सीजनचा पगार, पण मामा तुम्हाला हे शोभत नाही, तुम्ही घर बांधा.
हां
मग ते मळ्यातलं घर बांधलं मामांनी.
हां
मग मामांचा भाचा एक इक्बाल म्हणून, मामा वाटल प्रेम करणारा माणूस, आलं का जाणार, दूध डेअरी वगैरे त्यांची, आलं का जाणार, ते बोलायचंच नाही काय.
हां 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 हां, हो.
मामांच्या तिथं आलं ना, हो नाही नाही, स्वतःची डेअरी असायची त्यांची, इक्बालबाईची.
डेअरीत काम करतोय तेच. हां, स्वतःची, हां स्वतःची डेअरी. हां
हां, ज्यावेळेस पार्टीचा फड काढला त्यावेळेस इक्बाल भाईनं ती 40,000 सोसायटी काढून मामाला तशीच दिली स्वाधीन करून, जेव्हा तुम्हाला देता येईल ते द्या.
हं.
भागीदार व्हायचं म्हणल्यावर इकडे बी पार्टी पैसे पैशाशिवाय काय, हां पैशाशिवाय काय.
82ला, 1982ला. हां. हं.
मग इथले असे गटकळ मामा होते बेलाचे, सावकार असायचे.
हां. हो.
मग गटकळ मामांनी
हां.
3,40,000 या पार्टीला तमाशाची हलगी ढोल तमाशा चालू होईस तर 3,40,000.
हां. हां.
आणि ते असे का 200-200 रुपयाचे स्टाम्प 3 वर्षात हे पैसे फेडायचे. मग त्यावेळेस धंदा इतका फार्मला चालला, दसरा ते आळंदी, आळंदीतूनच पैसे.
हां. हां.
पुढं यांची जीवन आम्ही एका गाडीत मागं 5, 7, 8 जण बसलेलो आणि इथं आणून दिले. 3 वर्षाचे पैसे लगेच 1.75 महिन्यातच दिले. मग अण्णाची मामांची किती किंमत.
हां. हां.
संध्याकाळी हे पाराई शेठ रामदादा असे जर बसले, मग त्यांनी सांगायचं शेठ गाड्यांना टायरी टाकायची असं म्हणले ना 11 वाजता, 3 वाजता टायर येऊन पडायचे इथं मुंबईहून.
हां, हां, हां.
मग एवढं क्रेडिट कमावलं इथं या बेलगावात.
हो. हो.
आणि बेलगावात भरपूर पैशावाली माणसं आहेत, कमी नाहीत.
हो.
इथं काय तुम्हाला वाटेल ते आलं का त्यांना.
हो. हो.
पण आमच्या माहितीनं आम्ही कधी लाचार झालो नाही, कोणाला 2 रुपयाची कधी असा हात पसरला नाही, आपल्या आपल्या हिसाबात.
हो.
म्हणून आजही बेलात मला फार त्या कोपऱ्यातून तर इथपर्यंत फार सगळे लोक ओळखतात.
हां. हो.
कधी लांडी लबाडी नाही, काय करायचं.
हो, हो.
काका खूप सुंदर तुम्ही गुलाब मामा त्याचबरोबर महाडिक अण्णा यांच्याविषयीच्या आठवणी सांगितल्या, त्यांच्याविषयी सगळं हे सगळं करताना त्यावेळचा तमाशा जो आहे, त्यावेळचा तमाशा ह्या लोकांच्यामध्ये खरा रुजला होता, हा नाही? रुजला होता, लोकांच्या तमाशा रुजला होता.
उत्सुकता वाटायची त्यावेळेस.
हां. हां.
तमाशा म्हणलं म्हणजे आवडीनं लोक यायची खेड्यापाड्यातून, फार बायका पोरासहित बैलगाड्या घेऊन म्हणा, पण पायी म्हणा, सगळ्यांनाच बैलगाड्या होत्या का.
बैलगाड्यातनं. हां.
पण त्यावेळेस तमाशाचं रशीद आणि तमाशासुद्धा वेगळ्याच पद्धतीचा होता.
हां. हो.
माणसाला नवचैतन्य निर्माण व्हायचं त्याच्यापासून.
हो.
हे पाहायला यायचे म्हणजे कसं का त्याच्यापासून काही काय होत नाही, काय घेण्यासारखं काही नास्तिक आहे तो विषय सोडा.
हं.
म्हणजे अशी त्यांना एक करमणुकीचं एक मेन साधन होतं तमाशा म्हणजे.
हं.
आता तसं काय राहिलं नाही, आता बरोबर आहे, बदललं, फार बदलला.
तमाशा बदलला आहे आता. ऑर्केस्ट्रा आहे झाला.
जात नाही पायाला आपण जवळ जरी आलं तरी
पारंपरिक तमाशा बघायला मिळत नाही. हां.
आता यांचा संभाजी आता राजे म्हणतात, त्यावेळेस राजे आमच्या अशा पायथ्याला पडायचे.
हां.
बरं गावात जर तमाशा आला ना, ह्या माशावाल्याला दम दे, त्या दारूवाल्याला दम दे, त्या गांजावाल्याला दम दे, ते घेऊन संभाजी राजे आमच्या पायथ्याशी येऊन पडायचे.
हां. हां. हां.
नेवरा.
हां.
गडबड करायची नाही, पांघार कर चास करा मला संभाजीराजेंनी धटिंग करून आता राजे.
हां. <chuckles> चालतंय ती ज्याचं त्याला स्वतःचा मोठेपणा स्वतः वाढवणं हे कसं असं.
आणि कसं आहे, आपला धर्म काय हाय सांभाळला पाहिजे.
हं. हं.
काही टायमाला राजांची इथं एवढी दैना केली.
हं. बरं, असं हे सगळं आपल्याला आहे. तर खूप एक नवा इतिहास तुम्ही मांडला, जुना.
हा अजून
हां, जुना इतिहास मांडला आणि नव्या स्वरूपात तो मांडला.
हो,
हां, खूप सुंदर. आता तुमचं काय चाललंय?
आता काही नाही बरं का. आम्ही जशी पहिल्यापासून कृष्णाची सेवा केली तसं आता 2-3 गाय आहेत गावठी, मुलं बाळं नातू बितू सगळी कामाला आहेत, मला काही काम करून देत नाहीत.
हां. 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 हां.
आणि दैवयोगानं आम्हाला हे मानधन बी चालू झालं 5,000 रुपये.
हां.
म्हातारी म्हातारा आम्ही आनंदात.
होय, मुलं काय करतात?
<coughs> मुलं ज्याचा तो व्यवसाय करतो त्यांचा प्रपंच सांभाळतात.
चांगलं आहे.
हा, काही आपल्याला त्यांचा त्रास नाही.
पण तुम्ही
आपणही त्यांना कधी काही छाप तंबाखूची पडी मागत नाही.
खरं आहे, चांगलं आहे. तुम्ही स्वाभिमान तुमच्या प्रत्येक वाक्यातून दिसतोय.
हो हो. आणि त्या 2-3 गावठी गाय आहेत, जर्सी नाही.
हां.
मग त्यांचं आम्हाला दूध निघतं पोटापुरतं. मग आम्ही काय करायचं, ए तांब्यान एका नाताला दूध न्या, ए या तांब्यान दूध न्या.
हां, हां, हां. हां. म्हणजे करतात मुलं, सुना, नातू मदत करतात.
मदत करताना आपण द्यायचं त्यांना.
हां, हां.
पण आपलं जर काही चुकलं, आता मला येऊन देत नव्हते सकाळी, मामा कशाला जाता, तुमची तब्येत नाही चांगली.
हां. हां.
2 सुनांनी विरोध केला.
हां.
एक नातू म्हणलं, बाबा मग मी येतो, जाऊ दे आजच्या दिवस खाडा. अरे तू खाडा नको करू, तू कामाला जा, कायला खाडा करतो.
हां. मग तुम्ही बसनं आला?
हां, मग तो जोडीदार आला गावचाच, वाळून म्हणून, हां कारखान्यात कामाला आहे.
हां. हं. हां. हां.
पण आपलं आढळ प्रेम, जिथं तमाशा असेल तिथं येणार त्यावेळेस.
हां. हां, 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 हां.
आजही त्याला 30-40 हजार पगार आहे कारखान्यात, आणि त्याची मुलं बी लाख 1.5 लाख रुपये पगार कमावतात.
हां. हां.
मग एवढा माणूस संधी पण कलेचा मला घेऊन येतो.
शब्द टाकला आणि तुम्हाला घेऊन आले ते. हां.
त्याचा भाऊ कीर्तनकार हरिभक्त, म्हणजे कसा विरोध आहे दोघांचा.
हां. म्हणजे तुम्ही खरोखर तमाशा व्यवसायामध्ये काम करताना कलेवर प्रेम केलं आणि माणसं मिळवली. आणि आता उत्तरार्धात सुद्धा कुटुंबात तर तुमचं चांगलं आहे की मुलं सुना सगळं आहे, पण तुम्हाला बाहेरची माणसंसुद्धा मदत करतात.
हो हो हो,
म्हणजे माणूसच मिळवली तुम्ही.
करतात ना, करतात ना, करतात करतात.
हां, माणसं मिळवली तुम्ही.
वा वा. मग सगळ्याच गोष्टी आपला मतलबच नुसता साधायचा नाही, आलं का जाणार स्वार्थातून परमार्थ.
हां. हां.
आणि भगवंत देतो मग आपलं तुमचं हे चांगलं तर परमेश्वर तुम्हाला कुठे सहकार्य करतो.
हां. हां, हां, हां.
आलं का ध्यानात. आजही आपल्या 2-3 गाई आहेत.
खरं आहे.
कालला 200 रुपयाचं भाडं आणायला सांगितलं एका छोकऱ्याला, मला उद्याला जायचं आहे.
हां.
मग त्याला सांगितलं जाग्यावर काय टाक पाणी पाच, संध्याकाळी या.
मंडळीची तब्येत कशी आहे?
बरी बरी बरी.
चांगली आहे. म्हणजे दोघेही तुम्ही खरोखर व्यवसाय तुमचा ज्या वेळेला होता कलेचा, तेव्हा तुम्ही मुलांच्याकडे लक्ष दिलं म्हणून मुलंही घडली आणि मंडळीही तुमच्या पाठीशी उभ्या राहिल्या त्यांचं.
हा, ह्याच्यात मामांचं भरपूर सहकार्य.
हां.
मंडळींना आम्हाला 3 मुलं झाली, तिघही मुलगं.
हां.
पण मंडळींची ससूनला ऑपरेशन व्हायचे.
हं.
3-3 महिने मंडळी ससूनला.
हां.
मग त्यावेळेस मामांनी कधी तुमचा पगार काय आणि तुमचं पैसे शिल्लक आहे का नाही याचा नाही विचार केला.
हां.
मुंबईला कार्यक्रम 12:30ला सुटला का 12:30ची ट्रेन असायची पुन्हा.
हां. हां.
मग आम्ही रात्रात त्या ट्रेनला बसायचो.
हां.
3 वाजता ससूनला जायचो, मंडळींची देखभाल करायची, तिच्याजवळ कोणी नाही.
हां.
आणि मग तिथून ते कोण झाडूवाले अमकं तमकं यांना आपलं 2-5 रुपये देऊन मी आपला परत कोल्हापूरला संध्याकाळी कार्यक्रम.
लक्ष.
हां.
कुठं?
कोल्हापूर.
मग सकाळी 6ला पुन्हा गाडीत बसायचं कार्यक्रमाला, खाडा नाही केला. पण मामांनी कधी पैशाचा विचार नाही केला.
हां.
नेवरा मामा मंडळींकडे जायला पाहिजे, 5-6 दिवस झालं गेलो, ठीक आहे. जाताना तर मामांकडे जायचं, मामांनी पेटी खोलायची, त्यांनी काही मॅनेजरला सांगायचं नाही काय नाही. मामांनी स्वतः 2-2, 3-3 हजार रुपये मला द्यायचे, जा.
हां.
पण संध्याकाळी कार्यक्रमाला, कारण आमच्या वगनाट्यातल्या भूमिका अशा असायच्या, आपली काम दुसरं करायची कोणची पात्रता नव्हती.
बरोबर.
हं.
मग टाईम जरी झाला तरी तिथं हजरच व्हायला पाहिजे.
तेव्हा टायमाला.
बसनं?
हो, बस.
STनं?
हां, ST.
हो. खूप सुंदर. तुम्ही माणसांच्या, कलावंतांच्या विषयी बोलताय, ज्यांनी तुम्हाला घडवलं त्या सगळ्या फडमालकांच्या विषयी तुम्ही बोलताय आणि जीवन आपलं सार्थकी झाल्याविषयी सांगताय.
हो.
आणखी बोलूया तुमच्याशी. धन्यवाद.